नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, परवापासून आपण देशाची राजधानी दिल्ली येथे घडलेल्या या एका स्फोटाची माहिती सारखी ऐकत आहोत. देशाची राजधानी दिल्ली, लाल किल्ल्याचा परिसर आणि तेथे एखादा स्फोट जर होत असेल आणि त्या स्फोटाने आजूबाजूला असलेल्या 5-25 लोकांच्या रक्ताच्या चिळकांड्या उडत असतील तर खरंच हा प्रसंग हृदयद्रावक असतो. आणि असे प्रसंग वेळोवेळी देशात ठिकठिकाणी होत असतानाच परवाचा झालेला हा स्फोट हा खऱ्या अर्थानं देश पातळीवर काय नेमकं सुरू आहे, कायदा सुव्यवस्था, देश संरक्षण, राजधानीचं संरक्षण, लाल किल्ल्याचं संरक्षण, संसदेचं संरक्षण यामध्ये सध्या कशा पद्धतीनं संरक्षणाची भूमिका ही यंत्रणा निभावते हे न सांगलेलं बरं. परवाच्या त्या हादशामुळे देश पातळीवर ठिकठिकाणी आता पोलिसांच्या चौक्या उभारल्या गेल्या. देशातील राज्यातील अनेक मंदिरं, तीर्थस्थळं हे आता पोलिसांच्या छावण्या झालेल्या आहेत. कारण असं काही इतरत्र घडेल किंवा ते घडूच नये यासाठी म्हणून हा लावलेला बंदोबस्त आहे. मंडळी, खरं म्हणजे देशाची राजधानी असणाऱ्या दिल्लीमध्ये आणि तोही लाल किल्ल्याच्या परिसरात असं होणं हे खऱ्या अर्थानं सरकारचं अपयश आहे असं मला वाटते. ज्या आज रोजी पंतप्रधान असलेल्या नरेंद्र मोदींनी कधीकाळी काँग्रेसच्या कार्यकाळात जेव्हा अशा पद्धतीचा काही एखादा हादसा किंवा स्फोट व्हायचा त्यावर ते त्यांचं मत व्यक्त करताना जे काही व्यक्त होत ते आणि आज रोजी त्यांच्या कार्यकाळात राजधानी दिल्लीत नव्या लाल किल्ल्याच्या जवळ जर हा स्फोट होत असेल तर हे खरंच त्यांनी कधीकाळी जे बोललेलं आहे त्याकडे तरी त्यांचं लक्ष आहे का? एकंदरीत देशाच्या राजकारणाची घडीच बिघडली असून त्याच्यातून असे अनर्थ आता दररोज होऊ शकतात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. खरं म्हणजे लाल किल्ल्याचा परिसर अत्यंत संवेदनशील एरिया आणि अशा एरियामध्ये असणारं पोलिसांचं बळ, गृह खात्याचं बल आणि हे बल बरोबर या टाईमला किंवा या वेळेला काय करत होतं? कुण्यातरी एका i20 नंबरच्या गाडीमध्ये किंवा एका होंडा कंपनीच्या कारमध्ये काही स्फोटकं येतात, काही लोक स्फोटकं घेऊन येतात आणि त्या ठिकाणी तो स्फोट होतो आणि त्यामुळे एक देशभर अशी लाट पोचते आणि भीतीचं वातावरण तयार होते. आणि हे असं भीतीचं वातावरण तयार करणारी मंडळी किंवा हा घटक हा खरंच लवकरात लवकर ढूंढून काढला पाहिजे आणि त्याला वेळीच जरब दिल्या गेली पाहिजे. परंतु अलीकडे असं होताना दिसत नाही. 5-25 लोक जीवानं गेले, 2-4-8 दिवस या बाबीची चर्चा होत राहील आणि कुणीतरी मग काहीतरी एखादी व्यक्ती त्याच्यामध्ये दाखवल्या जाईल, सांगितल्या जाईल आणि तिथे ही व्यवस्था थांबेल. मंडळी, देशाची राजधानी जर आज अशा पद्धतीने असुरक्षित असेल तर खऱ्या अर्थानं तुमच्या गावापर्यंत तुम्ही आम्ही किती असुरक्षित आहोत यावर दिसून येते. अशा परिस्थितीत भारत आणि देश हा सुरक्षित नाही असं मला वाटते. त्यामुळे या परिस्थितीत देशातील तमाम सर्व नागरिकांनी आता सतर्क राहायला पाहिजे. आपण आपल्या बाजूचा व्यक्ती कोण आहे, कुठला आहे, कुठून आला आहे याची सुद्धा जाण आणि भान ठेवली पाहिजे, जेणेकरून आगामी काळामध्ये तरी किमान असे हादसे होणार नाहीत. यामध्ये जे काही जीव गेले त्यांच्या कुटुंबाची वाताहत पाहता पाहत नाही आणि अशा परिस्थितीत देश आणि राज्य चालवणारी मंडळी ही हातात हात घालून जर बसली किंवा याचा वेळीच जर बिमोड केला नाही तर निश्चित आगामी काळामध्ये राज्य आणि देश हे असुरक्षित आहे असं मला वाटते. मंडळी, तुम्हाला काय वाटते? मी आपलं माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि अजून ज्यांनी आपलं sakshidar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल जरूर सबस्क्राईब करा. आज इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.